पाच नंबरचं बियाणं असलं आपलं तर आपल्याला एकरी फक्त अवघ्या सात गोण्या लागतात आणि जर आठ नंबरचं बियाणं असेल तर एकरी आपल्याला पंधरा गोण्या लागतात.
हां, बरं, पंधरा गोण्या.
हो,
एक एका गोणीच एका गोणीमध्ये किती किलो बसते साधारण?
बेण्याच्या साईजनुसार पन्नास किलो.
पन्नास किलो.
पन्नास किलो. बरं, केला होता.
गेल्या वर्षी आम्हाला पाच नंबर बेणं भेटलं होतं, तर पाच नंबरच्या एकरी सात गोण्या लागल्या होत्या. यंदा आम्हाला जवळपास पंधरा क कट्टे एकरी लागले,
बरं बरं, एकराला पंधरा कट्टे म्हणजे
हो,
पंधरा कट्टे लागले.
गोण्या थोडक्यात.
हो, पंधरा गोण्या थोडं.
गेल्या वर्षी आपण फक्त अवघ्या सव्वीस गोण्या पेरल्या होत्या, तर आपल्याला सव्वीस कट्टे पेरले होते.
बर.
पन्नास पन्नास किलोचे कट्टे असतात, ते सव्वीस पेरले होते.
हम्म. हम्म.
तर त्याच्यात आपल्याला जवळजवळ साडेनऊशे कट्टे बटाट्याचे निघालेले आहेत.
म्हणजे साडेनऊशे गोण्या गोण्या थोडक्यात.
हां, गोण्या निघाल्या, साडेनऊशे गोण्या निघालेल्या आहेत.
बरं,
दर आपण जाग्यावरच दिला होता व्यापाऱ्याला, तर साडे सोळा रुपयांनी दर हा दिला होता. हम्म, साडे सोळा दराचा हिशोब बघितला तर आमच्या इकडे आता थोड्या कंपन्या वगैरे असल्यामुळे आम्हाला मजूर भेटतच नाही, घरच्या घरी ही शेती हँडल करावी लागती.
साडे सोळा रुपये ते सात भेट. बरं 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 बरं.
त्याच्यामुळे खास करून आम्ही हे बटाटा पीक निवडलेलं आहे की पण शेतीतली आवड असल्या कारणानं आम्ही काही वेगळी वेगळी पिकं घेत आलो.
हम्म.
कलिंगड झालं, हो, कलिंगड, खरबूज, आता झालं तर बटाटा पिके.
बरं, आधुनिक पद्धती जरा. हम्म, हम्म. बरं,
आणि सगळं म्हणजे स्वतः आपण हँडल करते ना, त्याच्यामुळे सगळी औषधांची नावं म्हणजे सगळं पाटे.
आता हे हे सगळं तुम्ही स्वतः हँडल करता म्हणजे काकांकडे काय नाही.
<laughs> हो, सगळं स्वतःच. मिस्टर असतात.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज कुठलेही क्षेत्र असो, स्त्रिया आपल्या उल्लेखनीय कार्यामुळे समाजासमोर एक आदर्श निर्माण करत आहे. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे शिरूर तालुक्यातील पिंपळे गावच्या अश्विनीताई धुमाळ. अश्विनीताई ह्या पिंपळे गावच्या सरपंच असून आपल्या घरातील सर्व कर्तव्ये जबाबदारीने पार पाडत सरपंच म्हणून देखील गावचा कारभार तितक्याच जबाबदारीने व उत्तम प्रकारे सांभाळत आहे. अश्विनीताई यांचा उल्लेखनीय कार्य म्हणजे घर आणि गावचा कारभार सांभाळत त्यांनी शेती सुद्धा सांभाळत आहेत. आपल्या शेतामध्ये मागील तीन वर्षापासून त्यांनी बटाट्याची लागवड करत एकूण सात एकरामध्ये बटाट्याची लागवड केली आहे. त्यातून भरघोस उत्पन्न मिळवण्याचा त्यांचा ध्यास आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत अश्विनीताई यांच्या यशाची यशोगाथा स्वतः अश्विनीताई यांच्याकडून.
तर नमस्कार काकू.
नमस्ते,
नमस्कार काका. तर तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव अश्विनी चंद्रकांत धुमाळ, राहणार पिंपळे खालसा, तालुका शिरूर.
ओके, तर तुमचं शिक्षण काय झाले सांगा मला.
शिक्षण माझं तसं दहावीच झालं, दहावी होऊन लगेच लग्न पण झालं.
बरं बरं बरं. एवढी माहिती तुम्हाला आहे, औषधाची नावं सुद्धा, तुमच्या प्रमाण, याचं वाण कुठलं आहे, भरपूर माहिती तुम्हाला शेतातली आहे.
<laughs> हो,
कशी काय माहिती, एवढी आवड कशी काय निर्माण?
माहिती म्हणजे पहिल्यापासून माझं तसं तर शिक्षण पुण्यातच झालं, पिंपरी चिंचवडमध्ये.
बरं.
पहिल्यापासून शेतीची एक आवड होती.
हम्म.
त्यानंतर दोन हजार पाचला लग्न झालं. पूर्वी आमच्याकडे म्हणजे हे होतं, कोरडवाहू शेत्या होत्या, बागायत पट्टा नव्हताच.
बरं बरं. हम्म.
पण शेतीतली आवड असल्या कारणानं आम्ही काही वेगळी वेगळी पिकं घेत आलो. कलिंगड झालं, हो, कलिंगड, खरबूज, आता झालं तर बटाटा पिके.
बरं, आधुनिक पद्धती जरा. हम्म, हम्म. बरं बरं.
उन्हाळ्याला आपले भाज्यांचे प्लॉट असतात, पाच पाच सहा सहा एकर भाज्यांचे प्लॉट असतात.
हम्म, हम्म. बरं.
आणि सगळं म्हणजे स्वतः आपण हँडल करते ना, त्याच्यामुळे सगळी औषधांची नावं म्हणजे सगळं पाठ आहे.
आता हे हे सगळं तुम्ही स्वतः हँडल करता म्हणजे?
<laughs> हो, सगळं स्वतःच. मुलं थोडीशी आलेत हाताखाली, पण मुलं लहान असल्या कारणाने सगळं आपलं स्वतःच हँडल करावं लागतं.
बरं, सगळं हँडल करताय म्हणा.
नाही, रोजचं रोज म्हणजे प्लॉटला एक चक्कर मारायचं. आता घर इथनं तुम्ही तर पाहिलं जवळजवळ तीन चार किलोमीटर घर आहे, पण रोज सकाळी उठलं की एक माणूस कोणीतरी प्लॉटला येऊन चक्कर मारून जायचं, कुठं काय दिसतंय कुठं काय.
पाच सहा किलोमीटर. हम्म, हम्म, हम्म. बटाट्याची शेती कधीपासून करता तुम्ही?
गेले तीन वर्षापासून आम्ही बटाटा शेतीकडे वळलेलो आहे. पूर्वी आम्ही ऊस ऊसाची शेती असायची, परंतु आता अवकाळी पाऊस म्हणावा लागेल किंवा टायमिंगला पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे थोड्या पिकातून जास्त उत्पन्न कसं मिळेल म्हणून आम्ही आज ह्या बटाटा शेतीकडे खास करून वळलेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, तर आता जी लागवड केलेली आहे बटाट्याची, किती एकराचा प्लॉट आहे सध्याला आपला?
आता साधारण हा सात ते साडेसात एकराचा प्लॉट आहे.
बरं, मग अं, मागील तीन वर्षापासून तुम्ही या पिकाची लागवड करता, बटाट्याची लागवड करताय.
हो
तर आता ही जमीन कोणत्या प्रकारची आहे आणि बटाट्यासाठी ही जमीन उपयुक्त आहे का?
हो, जमीन ही तशी हलकीच म्हणावं लागेल, काळवट आहे परंतु निचऱ्याची जमीन आहे.
हम्म, हम्म. म्हणजे पाणी.
पाणी पाणी धरून ठेवत नाही. साधारण किती जरी पाऊस झाला आणि ढाळी शेती असल्यामुळं, उतार असल्यामुळं जमिनीला पाणी हे थांबत नाही, पाणी निघून जातं किती पाऊस झाला तरी.
हम्म. ओके.
आता आपण पाहतोच, आता गेल्या पंधरा दिवसापूर्वी खूपच असा पाऊस झालेला आहे, परंतु शेतीत असं कुठं पाणी साचलं नाही आणि नुकसान पण नाही जास्त करून, फक्त पाण्याचं वगैरे नुकसान झालं, पण म्हणावास म्हणजे एकदम प्लॉट फ्रेशमध्ये आज पण.
हो. ओके, आता लागवड कधी केली होती याची?
लागवड आपण ही जवळजवळ आज चाळीस दिवस झाले, हा चाळीस दिवसाचाच प्लॉट आहे.
बरं
सत्तावीस म्हणजे गणपती गणपतीच्या दिवशीच आम्ही ही लागवड केली होती.
बरं, मग आता चाळीस दिवसाचा प्लॉट आहे तुमचा.
होय.
म्हणजे वाण कोणता आहे सध्याला हे?
वाण म्हणलं तर सम्राटचं पुखराज म्हणून बियाणं आहे हे, सी एकशे एकसष्ट म्हणून बियाणं आहे आणि व्हरायटी चांगली आहे, म्हणजे उत्पन्नाच्या क्षमतेत व्हरायटी चांगली आहे ही.
बरं बरं बरं. हम्म, हम्म. ओके.
आपण पेप्सिकोचं पण लावलं आणि बाकीच्या पण ज्योती व्हरायटी वगैरे ह्या पण केल्या, परंतु सगळ्या व्हरायटीमध्ये सम्राटचं हे बियाणं चांगलं आहे तसं.
हम्म. बरं, म्हणजे ह्याची लागवड करताना कसं बटाट्याचं ते लागवड करताना रोपं असतात का बिया असतात, कशा पद्धतीने?
नाही नाही, आपला नॉर्मली बा जो छोटा बटाटा आहे ना तो बटाटा लावला जातो.
बरं बरं, मग त्याचे बियाणं कुठून उपलब्ध झाले तुम्हाला ते?
म्हणजे बियाणं आपण पंजाबवरनं मागवतात ते लोक, म्हणजे व्यापारी लोक आहेत ना, ते पंजाबवरनं मागवतात आणि मग
हम्म, हम्म, हम्म.
मंचरवर
मंचरला तिथं व्यापारी उपलब्ध करून देतात, मग तिथं आपलं जाऊन घेऊन यायचं.
बरं, ती खरेदी करताना कशा प्रकारे ती बियाणं कुठल्या व्हरायटीचं आहे, कसं ओळखायचं बियाणं ते ओळख?
आता आम्ही दोन तीन वर्ष झाले ह्या ह्याच्यात आहे, परंतु सम्राटचा एक लेबल असतो की सम्राट पुखराज म्हणून त्यांचं ओरिजिनल लेबल असतो, तो लेबल पाहूनच आम्ही बियाणं खरेदी करतो.
बरं बरं. हम्म, हम्म.
कर्नावट म्हणून तिथे एक दलाल आहे, त्यांच्याकडे ओरिजिनल पद्धतीचं बियाणं मिळतं मंचरला.
बरं बरं बरं.
कर्नावट म्हणजे कर्नावट म्हणजे त्यांचं म्हणजे हे ते लेबलच
सरनेम कर्नावटे.
हां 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 हां.
कर्नावट म्हणले कुणी सांगणार की यांच्या किंवा सम्राटचं ओरिजिनल बियाणं मिळतं. त्यांच्याकडे दुसऱ्या जातीचं बियाणं मिळत पण नाही, फक्त सम्राटचं त्यांच्याकडे तेवढंच, त्यांच्याकडे एकाच माणसाकडे मिळतं ते.
ओके. बरं, शेतकऱ्यांना आता वाटेल की आपण कुठल्या तरी कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करतो, तर असं काही प्रकार नाही आहे. फक्त आपण त्या शेतकऱ्यांनी कुठल्या पद्धतीची, कुठल्या व्हरायटीची लागवड केली त्याबद्दल आपण माहिती घेतोय. तर ह्याची लागवड करताना जमिनीची मशागत वगैरे कशा प्रकारे केली होती, त्यात खत किती टाकलं होतं सुरुवातीला?
पहिल्यांदा आपण पहिली भाजी होती म्हणजे कोथिंबीर वगैरे असायची उन्हाळ्यात, त्यानंतर आपण ते नांगरून वगैरे त्याच्यात कोंबड खत टाकलं.
हम्म. हम्म, हम्म.
कोंबड खत झाल्यानंतर परत एकदा काकर पा काकर मारला, नंतर रोटरून वगैरे ठेवलं, तापून ठेवलं आणि नंतर मग झालं तर आपण बेसळ डोस त्याच्यात हे केला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपण बटाटे पेरले, पे आपण पेरणी म्हणतो त्याला, हा ट्रॅक्टरवर पेरणी केली, यंत्र असतं त्याच्यावर दोन माणसं बसवून ते लावतात बटाटे.
बर बर, म्हणजे ट्रॅक्टरवरती तुम्ही पेरणी केली का ते? हम्म, हम्म. बर बर बर.
तर त्यावेळेस मग पाऊस चालू होता, मग आम्ही आपलं दहा सव्वीस सव्वीस वगैरे बेसळ डोसमध्ये घेतलं, दहा सव्वीस सव्वीस घेतलं, अठराशे चाळीस असे दोन तीन खतं घेऊन बेसळ डोस तयार करून पेरणीच्या टायमाला त्या अवजारामध्येच प्लस जातं ते बियाणं आणि खत सोबतच, हा सोबतच पडल्या जातं.
म्हणजे बर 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 बर. खत म्हणजे सोबतच होतंय. Okay okay. आता ही आता ही जी ओळ आहे, लाईन आहे, तर ह्यातलं अंतर किती आहे साधारण? किती फुटाचं अंतर आहे साधारण?
याच्यातले साधारण अंतर दोन दोन फुटापर्यंत आहे.
दोन फुटापर्यंत राहते.
हम्म दोन फुटापर्यंत.
बरं, म्हणजे आता ही सरी पद्धतीचीच म्हणायला लागेल तुम्हाला.
हो, सरी पद्धतच.
बरं बरं. आता हे पाण्याचं नियोजन कसं आहे? पाणी किती लागतं याला, कसं काय नियोजन आहे?
पाण्याचं म्हणजे तसं म्हणलं तर जास्त पण नाही.
हम्म.
आता समजा दोन तीन तास सोडतो आम्ही, ह्या आता ह्या कंडिशनला तीन तास पाणी सोडतो, दिवसाआड पाणी सोडतो वापसा पद्धतीवर.
बरं बरं, कशा पद्धतीने सोडता आता इथं? नाही नाही, अं, इथं ड्रीप तर दिसत नाहीये, पण ह्या ठिकाणी तुम्ही काय सोय केली पाण्यासाठी याला?
नाही, इथं आपण स्प्रिंकलर पद्धतीने आज आपण पाहिलं तर थोडंसं पाट पाण्यापेक्षा आपण आधुनिक पद्धतीने जे आपण शेती करू शक करतो त्याच्यात आपल्याला उत्पन्न पण चांगलं मिळतं आणि त्यामुळं आम्ही इथं स्प्रिंकलर स्प्रिंकलरलाच हे केलं.
हम्म, हम्म. म्हणजे स्प्रिंकलर लावले तुम्ही. जे स्प्रिंकलरचे आहे ते किती लाईन मध्ये कसं काय ऍडजस्टमेंट केलेलं आहे?
स्प्रिंकलरचा म्हणजे दोन्ही स्प्रिंकलरमधलं अंतर हे तीस फूट असतं, पण सरासरी आम्ही पंचवीस फुटापर्यंतच घेतलं, कारण की आहे ना पंचवीस बाय पंचवीस केलेले.
बरं, पंचवीस.
आता लोक तीस बाय तीसवर करतात, परंतु काय होतं बरोबर त्या स्प्रिंकलरच्या खाली भिजत नाही व्यवस्थित आणि मग त्यावेळेस मग असे गरके पडतात, भाजी असन किंवा मग बटाटे असन.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर, ज्या ठिकाणी पाणी पडत नाही त्या ठिकाणी
हो, मग तो ब बटाटा थोडासा कमजोर राहतो, भाजी कमजोर राहते, त्याच्यामुळे आम्ही सरासरी पंचवीस बाय पंचवीस वरच स्प्रिंकलरचं हे जोडके जोडणी केलेली आहे.
जोड केली. Okay okay. तर मग या ठिकाणी अ, ज्यावेळेस ही लागवड केल्यानंतर उगवून ज्यावेळेस येतं त्यावेळेस काय रोगराईचा प्रकार वगैरे काय असं असतो का?
रोगराई भरपूर असती, एक प्रकारची बुरशी असते त्याला.
बरं. हम्म.
आणि ज्यावेळेस तुमचा प्लॉट आपला प्लॉट तीस दिवसाच्या वर जातो, आत्ताचं टेम्परेचर पाहिलं तर आपण बघतोच आहे ऊन आहे, आणि त्या उन्हात काय होतं याच्यावर लाल कोळीचा अटॅक होतो आणि ज्यावेळेस लाल कोळी येतो त्यावेळेस शेतकऱ्याला जाणवत नाही पटकन की आपल्या प्लॉटवर अटॅक आहे, परंतु ते काय होतं पानं अशी लालसर दिसणं हे पटकन नाही लक्षात आलं की मग प्लॉट पूर्ण वाया जातो आपला.
हम्म. हो, खूप आहे. बरं. हां. हम्म, हम्म, हम्म.
मग तेवढे आपल्याला काळजी घ्यावी लागते की आपल्या प्लॉटवर जेणेकरून लाल कोळी आला नाही पाहिजे, त्या प्रमाणात आपल्याला फवारण्या घ्याव्या लागतात.
बरं बरं बरं. हम्म, हम्म.
पहिला विषय झाला तर जास्त पाणी पण जमत नाही.
हम्म, हम्म.
आता मध्ये पावसाचं वातावरण होतं तर बुरशीने बराचसा अटॅक बुरशी करायला लागली होती, आता नाही दिसत.
हा, पण आता काही दिसत नाही सध्या. बरं, म्हणजे फवारणी वगैरे तुम्ही वेळेवर करून ते.
फवारणी वगैरे वेळोवेळ वेळोवेळी फवारण्या होतातच.
तर आता किती दिवसाला फवारणी होते आणि कुठल्या प्रकारच्या फवारण्या सध्याला होतात?
आता सरासरी आपल्याला आहे ना दहा ते पंधरा दिवसाला म्हणजे घ्यावीच लागते, कंपल्सरी आहे ना, दहा ते पंधरा दिवसाला ही बटाट्याला फवारणी घ्यावीच लागते.
बरं.
आता याच्यात फवारणीत म्हणलं तर आपल्याला एक बुरशीनाशक घ्यावं लागतं, एक टॉनिक असतं आणि बुरशीनाशक झालं लाल कोळीसाठी हे कंपल्सरी घ्यावंच लागतं.
हम्म.
प्लॉटमध्ये ही हीट वाढली ना की कंपल्सरी हे लाल कोळीचं औषध आपल्याला घ्यावंच लागतं.
हम्म. बरं बरं बरं. म्हणजे कंपल्सरी सात आठ दिवसाला तुम्हाला ते फवारणी करावी लागते, दहा ते बारा दिवसाला करावं लागते.
हो, आठ दहा ते बारा दिवसाला ही फवारणी करावंच लागतं.
बरोबर. म्हणजे लाल कोळीचा आणि बुरशीचा यामध्ये
बुरशीचा जास्त प्रमाण.
जास्त
फक्त एवढंच त्रास आहेत, म्हणजे बाकी काय नाही रोगराईचा फक्त यामध्ये.
बाकी एवढं लय नसतं काय त्याला.
ओके. तर मग यामध्ये साधारण एकरी किती ॲव्हरेज लागते? पण त्यात एक प्रश्न होता की एकरी किती बियाणं लागतं, हा प्रश्न राहिला माझा एक.
एकरी आपलं जसं बियाण्याची तिथं हे असन म्हणजे पाच नंबर सहा नंबर एक हे असतात त्यांचे,
पाच नंबर, सहा नंबर
बरं बरं.
लहान मोठा साईज असते.
म्हणजे असं साईज असते त्यामध्ये बटाट्याची.
जर समजा पाच पाच नंबरचं बियाणं असलं आपलं तर आपल्याला एकरी फक्त अवघ्या सात गोण्या लागतात आणि जर आठ नंबरचं बियाणं असेल तर एकरी आपल्याला पंधरा गोण्या लागतात.
हा हा हा. बरं. पंधरा गोण्या.
हो,
एक एका गोणीच एका गोणीमध्ये किती किलो बसते साधारण?
बेण्याच्या साईजनुसार पन्नास किलो
पन्नास किलो.
पन्नास किलो.
असते.
बरं बरं. ह्या प्रमाणात लागते तुम्हाला. आता तुम्हाला एकरी किती लागलं साधारण आता? आणि तुम्ही लागवड करताना कुठल्या साईज यूज केला होता?
आम्ही गेल्या वर्षी आम्हाला पाच नंबर बेणं भेटलं होतं, तर पाच नंबरच्या एकरी सात गोण्या लागल्या होत्या. पण यंदा थोडी बेण्याची साईज थोडी तिकडून पंजाबवरून येतानाच थोड्या साईजमध्ये बेणं काय पाच नंबर भेटले नाहीत आम्हाला, सहा नंबर आठ नंबर भेटले.
हम्म हम्म.
यंदा आम्हाला जवळपास पंधरा क कट्टे एकरी लागले,
बरं बरं. एकराला पंधरा कट्टे म्हणजे
हो.
पंधरा कट्टे लागले.
गोणे थोडक्यात.
हो, पंधरा गोण्या थोडं
हा, ओके. मग एकरी उत्पन्न किती निघतंय याचं साधारण?
काही गोष्टी थोडेफार
तुम्ही आता मागील तीन वर्षापासून हे करत आहे.
आता गेल्या वर्षी आपण ह्या ठिकाणी ह्या क्षेत्रात आपण आता ह्या उभे तो खालचा प्लॉट तर सोडून दिला आपण, पण ह्या क्षेत्रात गेल्या वर्षी आपण फक्त अवघ्या सव्वीस गोण्या पेरल्या होत्या, तर आपल्याला सव्वीस कट्टे पेरले होते.
हम्म. हा. बर.
पन्नास पन्नास किलोचे कट्टे असतात, ते सव्वीस पेरले होते, तर त्याच्यात आपल्याला जवळजवळ साडेनऊशे कट्टे बटाट्याचे निघालेले आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे साडेनऊशे गोण्या गोण्या थोडक्यात.
हा, गोण्या निघाल्या, साडेनऊशे गोण्या निघालेल्या आहेत.
बरोबर. आणि दर काय भेटला होता तुम्हाला त्याला?
दर आपण जाग्यावरच दिला होता व्यापाऱ्याला, तर साडे सोळा रुपयांनी दर हा दिला होता. हम्म, साडे सोळा रुपयांनी जाग्यावर.
साडे सोळा रुपये. साधारण खाली कितीपर्यंत आपल्याला परवडतंय बाबा या टायमिंग या एवढ्या रेटपर्यंत आपल्याला ठीक आहे परवडतंय, म्हणजे आपला खर्च निघून आपल्याला बऱ्यापैकी राहू शकतात.
तसा बटाटा म्हटलं ना दहा बारा रुपयांनी गेला तरी परवडतो, परंतु त्या आवरेज तेवढं निघालं पाहिजे.
हा, बरोबर आहे. हा.
हम्म, तेवढं उत्पन्न पण आपल्या निघालं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला बटाटा दहा बारा रुपयाने गेले तरी बटाटा परवडतो. शेतकरी म्हणतो जास्त, पण तुम्ही ज्या वेळेस जितकं उत्पन्न काढता त्याला एक हे ना, हम्म,
हम्म. बरोबर आहे. आता सध्याला
जास्त उत्पन्न निघालं तर बाजार दोन रुपये कमी जरी असला तरी ते परवडत आहे.
कमी असला तरी पैसे सांगायतात, होतात पैसे.
हम्म हम्म हम्म. आता साधारण एकरी किती खर्च येतो यामध्ये?
आता एकरी म्हटलं तर तसा फवारणी झालं तर
एक पूर्ण पूर्ण ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईपर्यंत, म्हणजे पूर्ण साठ सत्तर हजार,
एकरी तसं एक साठ सत्तर हजार रुपये खर्च येतो.
हम्म.
बरोबर. म्हणजे एकरी साठ सत्तर हजार रुपये पूर्ण पीक निघेपर्यंत, आपल्या हातात येईपर्यंत, म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत येते तेवढं.
सत्तर हजार निघेपर्यंत. हा,
इकडे नाही काढला आम्ही, पण आपल्या प्लॉटवरच असतो ना.
हा, तर आता ही सध्याला ही माती लावलेली वगैरे दिसते, पहिल्यापासून आहे का ही आता लावलेली आहे, कशा प्रकारे केलेली आहे प्रोसेस नेमकी?
नाही, आपण पहिले बटाटे ज्या वेळेस लावतो त्याच्यानंतर तीस दिवसांनी बटाटा थोडक्यात असा आपल्या टिचीच्या इतीच्या याच्यात होतो मापात, त्यावेळेस आपल्याला हे सरायने पद्धत करावं लागते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पण काय झालं आता ह्या पावसाअभावी आमचं थोडंसं लेट झालं, वा हां वापसा नव्हता आणि मग नंतर आम्ही ते थोडंसं आपलं खत वगैरे पेरणीत गेलं नव्हतं जास्त करून ना, तर मग आम्ही आपलं थोडं थोडं खत टाकलं आणि याला माती लावून घेतली.
म्हणजे वापसा न आल्यामुळे. हा, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर माती लावली तर बैलाच्या साह्याने आपण माती लावलेली.
माती लावली, बरोबर. मग ह्यामुळे काय फायदा होतो माती लावल्यामुळे?
ऊसाचा जो याच्यामुळे फायदा असा होतो की आपलं जे बटाटा आहे, आता बटाटा हे मातीतलं पीक आहे, परंतु आपल्याला माहित नसतं की बटाटा आपला आतमध्ये कितपत मोठा झालेला आहे, वाढ किती झालेली आहे.
बरोबर बरोबर आहे. त्याची वाढ किती झाली ना.
आणि ज्यावेळेस खालचा बटाटा हा साईजला मोठा होतो त्यावेळेस आपोआप हा वरचा बटाटा तो खालचा बटाटा वर दाबतो, त्याच्यामुळे वरचा बटाटा उघडा पडला की त्याला मार्केटमध्ये किंमत नसते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो मग व्यापारी लोक आपल्याकडे काय करतात, निम्म्या किमतीत ते घेऊन जातात.
बरोबर.
मग त्या तिथं आपण लॉस होतो. किती मोठा बटाटा असला त्याला थोडासा जरी एक रुपयासारखा हिरवा चट्टा असला तर तो मग आपला बटाटा बाद होऊन जातो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याकरता हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की बटाट्याला माती लागली म्हणजे बटाटा हा आपला पूर्णपणे मातीत झाकून जातो आणि त्यावेळेस ज्यावेळेस उघडा पडत नाही त्यावेळेस पूर्णपणे आपला बटाटा हा पॉलिश एक एक प्रकारची पॉलिश पण राहते बटाट्याला, सफेद बटाटा राहतो, उन्हाने त्याचं नुकसान होत नाही, चकाकी वगैरे राहते.
हम्म. झाकून जातोय. ओके ओके. चांगली चकाकी वगैरे क्वालिटी राहते त्यामध्ये. हा, तर यामध्ये ही ज्या वेळेस बांधून घेता तुम्ही, ट्रॅक्टर बैलाच्या साह्याने बांधून घेतला ना तुम्ही?
हो बरं, बैलाने.
ओके. तर यामध्ये काय मटेरियल काय टाकलं होतं त्यावेळेस तुम्ही?
आता मटेरियल आपण काहीच नाही, फक्त पेरणीच्या वेळेस पावसामुळे जी खतं गेली नव्हती, पेरणीत खतं जात नव्हती ना पाणी सुटल्यामुळं, तीच खतं दहा एकवीस एकवीस झालं, अठराशे शेहेचाळीस झालं, ते शिल्लक होतं घरातलं, मग आपलं ते टाकून दिलं.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
पण तशी काही गरज पण नसते परत बटाट्याला एक खत टाकायची.
हां, हां.
एकदा जो आपण पेरताना बटाट्याला खत टाकतो तेवढं भरपूर होतं.
म्हणजे सुरुवातीला तुम्हाला कमी पडलो होतो म्हणून त्यावेळेस हे बांधण्याच्या वेळेस तुम्ही टाकलं ते.
हो, आणि आता म्हटलं आता आपण जर टाकून दिलं तर ते तसंच वरची वर उडून जाणार.
हम्म.
मग म्हटलं सराळायचे तर आपण आधी खतं टाकून देऊ आणि मग सराळून घेऊ.
ओके.
तसं म्हणजे पहिला ज्या अंगचा बटाटा आहे, म्हणजे ज्या अंगचं खत पडलेलं असतं त्या खतावरच बटाटा येतो.
हम्म, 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 हम्म. सुरुवातीला
हे आता आमचं पावसाअभावी सरायनं राहून गेलं म्हणून आणि थोडीशी पिवळसरपणा होता, मग म्हटलं चला आता उरलेलं खत तर आहेच तर देऊ टाकून.
म्हणजे जास्त ह्याला खताची काही गरज लागत नाही म्हणायचं.
नाही जास्त नाही, पण सुरुवातीला
सुरुवात सुरुवातीला खत लागतं, सुरुवातीला भरपूर खत लागतं.
सुरुवातीलाच सुरुवातीलाच.
हे पीक हे अडीच तीन महिन्यातलं पीक असतं, त्याच्यामुळे याला
हे थोड्या दिवसातलं पीक आहे ना,
बरोबर.
खताचं पहिलं सुरुवातीलाच खत टाकून द्यायचं, परत परत त्याच्यावर खत बीट टाकत बसायचं नाही.
हम्म. बर.
एकदा टाकून दिलं की अडीच तीन महिन्यातलं बॉयलर कोंबडीसारखं पीक आहे, थोड्या दिवसात पीक निघून जातं.
हा, लगेच वाढतंय.
त्यामुळे सुरुवातच खत जास्त टाकायचं, म्हणजे लवकर ग्रोथ पण येते चांगली आणि चांगल्यापैकी बटाटा निघतो.
हा हा हा.
निरोगी राहतो.
निरोगी.
जेणेकरून जितकं तुम्ही कोंबड खत असन किंवा बेसळ डोसा असन तो असला की एक प्रकारचं आपलं निघतानाच प्लांटेशन व्यवस्थित निरोगी निघतं.
हा, बरोबर आहे. तर आता ही विक्री करताना व्यापारी इथपर्यंत येतात का तुम्हाला डायरेक्ट काढून ते मार्केटपर्यंत पोहोचावं लागतं, कसं असतं याचं?
ज्यावेळेस क्वांटिटी जास्त असते मालाची क्वांटिटी, आता आपण पाहतो हा जवळजवळ सात साडेसात एकराचा प्लॉट आहे आणि मग त्यावेळेस आपल्याला एका प- व्यापाऱ्याला काय असतं की एका जागेवर किती माल मिळतोय महत्त्वाचं ते आहे त्याला.
हम्म. हो, बरोबर. हम्म.
मग जास्त माल असला की तो येऊन पण घेऊन जातो आणि खास करून मालाची क्वालिटी पाहतो.
बरोबर आहे.
ज्यावेळेस आपली क्वालिटी चांगली असते त्यावेळेस दोन रुपये आपल्याला वाढवून पण देतो.
हां, मी इथे पुणे जवळ असल्यामुळे तुम्हाला व्यापारी वगैरे
हो,
मार्केटला अडचण नाही आम्हाला,
सहजासहजी येऊन जातात.
तसं काय नाही, जरी व्यापारी लोक नाही आले तरी आपण पुण्याला नेऊन विक्री करू शकतो मालाची.
हम्म. आता ही जे हार्वेस्टिंग करताना ज्यावेळेस आपण हे काढायचं असतं चालू, त्यावेळेस ही कशा कुठल्या यंत्राद्वारे, तुम्ही बैलाद्वारेच का असं ट्रॅक्टर वगैरे निघतं त्याने काय?
नाही, आपला फोर बाय फोरचा ट्रॅक्टर आहे, त्याने पण निघतं.
हां हां.
नांगरी असते त्याला मागे.
हम्म.
आता हा पाला जो आपल्याला दिसतोय हा काढणीच्या वेळेस पूर्ण पाला वाळलेला असतो, जळलेला असतो आणि मग एक एक सरी आपण काढू शकतो आणि मागं मग लेबर लावून उचलतो.
बरोबर. हम्म. हां हां. ठीक आहे.
आणि खास करून आता झालं तर मजूर लोक आपल्याकडे भेटत नाहीत आणि खास हे बटाटा पीक असं आहे की याच्यात मजुराची जास्त गरज लागत नाही.
हां हां, ते महत्वाचं आहे. हम्म हम्म.
त्याला खुरपणी नाही काय नाही.
आता प-, वे-, एक विषय घेतला तर याला पहिले मेन म्हणजे खुरपणी लागत नाही आणि यांत्रिकीकरणाचं युग असल्यामुळं आता हा बटाटा प्रॉपरली आपण यंत्रानेच लावलेला आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर झालं आता बै-, बैलाने सराळलं तुम्हाला म्हटलं, कारण की का तर ह्या बटाट्याची हाईट वाढली.
हम्म हम्म.
छोटा बटाटा असला की तो आपण फोर बाय फोर ट्रॅक्टरने सराळतो आणि काढणीच्या वेळेस फक्त याला मजूर लागतं, नाही तर याला मजूर लागत नाही.
बरोबर.
फक्त फवारणीला तेवढे मजूर लागतात. बाकी मजुराचा हिशोब बघितला तर आमच्या इकडे आता अ, थोड्या कंपन्या वगैरे असल्यामुळे आम्हाला मजूर भेटतच नाही, घरच्या घरी ही शेती हँडल करावी लागती.
भेट बरोबर बरोबर. बरं,
त्याच्यामुळे खास करून आम्ही हे बटाटा पीक निवडलेलं आहे की थोड्या दिवसाचं पीक आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे.
चांगलं नाही. तर ह्याच्यामध्ये तण वगैरे येतच असेल गवत वगैरे उगून, मग त्यासाठी काय खुरपणी करावं लागते का ह्याच्यासाठी काय औषध वगैरे आहेत त्याचं?
नाही, ज्यावेळेस बटाटा उगून येतो त्यानंतर आपण एकविसाव्या दिवशी आपण कसं समजा आता ऊसाला झालं याला झालं तणनाशकच वापरतो, तसं याच्यावर पण तणनाशक आहे, आपण सँकॉर मारू शकतो आणि ट-, टर्गा, टर्गाचं प्रमाण जवळजवळ वीस क-, जसं उभं गवत असेल वीस पंचवीस एम एलने घेतलं आणि याचं शंभर एम एलची चार पंपाला एक पुडी घेतली तर याच्यात कसलंही गवत हे दिसत सुद्धा नाही.
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरं बरं, म्हणजे ह्यामध्ये आहे तणनाशक. हम्म.
मजूर, मजूर लागतच नाही, खुरपणी हा विषयच नाही. बटाटा पिकासाठी खुरपणी हा लाग म्हणजे लागतच नाही.
लागतच नाही. बरं बरं बरं. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की यामध्ये फवारणी करा चालत नाही वगैरे असं प्रश्न राहतो.
नियंत्रण हम्म नाही नाही, तणनाशक चालतं. हा, त्याच्यामुळे मजूर नाही लागत.
तणनाशक चालतं म्हणजे हे एक, हां, ते हे एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे यामध्ये की यामध्ये तणनाशक वगैरे आहे उपलब्ध.
हम्म
आणि बटाटे काढायला याला पण काय होतं, बारका ट्रॅक्टर असल्यामुळं काढायला पण ट्रॅक्टरनी काढणी होती, पेरायला पण ट्रॅक्टरनी पेरल्या जातं, त्यामुळे मजूर बऱ्यापैकी कमी लागतं ह्या बटाटा पिकासाठी.
हां, बरोबर, या पिकाला म्हणजे हां, आणि फक्त एवढंच की बटाटे गोळा करायलाच तेवढं मागं
तेवढीच माणसं शेवट
तेवढं हो.
मनुष्यबळ लागते म्हणायचं.
शेवटच्या टप्प्यात फक्त गोळा करायचं आणि पिशव्या भरायचं एवढ्यासाठीच फक्त.
बरं, ज्यावेळेस आपण बटाटे गोळा करतो त्यामध्ये साईज नुसार करावं लागतं का सगळे एकातच, म्हणजे असं
हा.
नाही.
बरोबर?
नाही, लईच बारीक बोरी असेल तर बाजूला काढायची, बाकी जाते सगळी.
हा, जसं बोरामध्ये उमरान चमेली वगैरे असं काढतो ना आपण.
हा,
नाही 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 फक्त एक अ, बारीक जी साईज असती, अ, एक अ, म्हणजे फक्त बोरीच काढायची.
दोन किती साईज असतात त्यामध्ये म्हणजे?
आपली जी बोरागत बोरी असती ना ती
बरं. हा.
पाच नंबर चार नंबरची साईज असेल तेवढीच बाजूला, बाकी सगळी जाते.
बाजूला काढायची आणि सगळी मग एकत्रच जाते मोठा बटाटा हे. आणि एकदमच जर तुमचा माल अ, जेणेकरून एकदम मोठी साईज झाली, असं लांब बटाटा झाला तर तो बटाटा मात्र ते मग बाजूला
हम्म हम्म हम्म.
तो वेगळा बाजूला,
काढायला लावतात,
बाजूला
लईच एक किलोची साईज
एकदम ठोकळा.
हा, ती
असेल तर
हा, असं
मोजकच निघत असेल मला वाटतं.
हो, ते थोडे निघते.
कांद्या म्हणजे कांद्या पिक कांदा पिकासारखं नाही की जेणेकरून तीन चार आपल्याला हे करावं लागतात, तसं नाही, एकदम जातो बटाटा.
हा हा त्यामध्ये हा. ओके, धन्यवाद ताई, तुम्ही एवढा मौल्यवान सल्ला, एवढी माहिती मोलाची तुम्ही दिली आणि वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ, आजची माहिती इथं संपते.